चालीसा होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय महा डेरा। पवन तनय संकट हरन, मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। मेरे प्रभु राम जय जय राम। सिया ताहि मधुर फल जानु, प्रभु मुद्रिका मेलि मुख माही, जलधि लांघि गयो अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहै तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपै, तीनों लोक हांकते कापै। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासै रोग हरै सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति जन्म के दुख बिसरावै। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई, हटै मिटै सब पीरा। जो सुमिरै हनुमत बल बीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक।
की अकरा लाख लाडूंचा एक लाडूचा अनावरण या ठिकाणी झालेला आहे.
चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सु।
हनुमान चालीसा कृपया सुरू करावी. नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होतो हा लाडू. अकरा लाख लाडूंचा एक लाडू या ठिकाणी त्याचं उद्घाटन माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होतो. प्रेमी.
बोलो सियावर रामचंद्र की.
श्रीराम. मुख्य उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. ते उपमुख्यमंत्रीच नाही तर या आजचा दिवस जे आपण पाहत आहे, जे देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी खऱ्या अर्थानं राम मंदिर बनवून श्री राम भगवंताचं त्या ठिकाणी विराजमान केलं, त्याच्यामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे कारसेवक होते जे आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्यांचा एकच नारा होता, लाठी काठी खाएंगे पर मंदिर वहां बनाएंगे. त्यामध्ये लाठी काठी खाल्लेले, अयोध्यामध्ये जाणारे आणि त्या ठिकाणी राम मंदिरासाठी छातीवर गोळ्या सुद्धा घ्यायसाठी तयार असलेले असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इथे उपस्थित आहे. त्यांचा मी या ठिकाणी एक कार सेवक म्हणून या आजचा दिवस जन घडवण्यामागे जेवढ्या कार कार सेवकांचं योगदान आहे, त्याचप्रमाणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं सुद्धा कार सेवक म्हणून योगदान आहे. म्हणून अमरावती जिल्ह्याच्या वतीने त्यांनी मला कालच सांगितलं की अमरावती जिल्ह्यातले जेवढे कारसेवक आहे त्या ठिकाणी तुम्ही सगळेजण त्या कारसेवकचा सन्मान केला करा आणि तो सन्मान भाऊ आम्ही तुम्ही याच्या आधी केला. सगळ्यांचा कारसेवकांचा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सन्मान केला, सत्कार केला आणि आता सगळ्यांच्या वतीनं आम्ही तुमचा सन्मान करताय, सत्कार करताय कारसेवक म्हणून. यासाठी या ठिकाणी आदरणीय राज्यसभेचे खासदार, कृषी मंत्री माजी डॉक्टर अनिल बोंडे साहेब आलेले आहे, त्यांचे मी स्वागत करतो. संत गौराम धामचे आमचे.
सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम जय जय श्रीराम जय. की या ठिकाणी आणि खासदार नवनीत राणा यांनी हनुमानगडीमध्ये अकरा लाख लाडूंचा प्रसाद प्रभू श्रीरामललांच्या आगमनाच्या निमित्ताने आयोजित केला आणि मला आणि डॉक्टर बोंडे साहेबांना आम्हाला निमंत्रित केलं. आजचा दिवस सर्वार्थाने ऐतिहासिक आहे, कारण पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर आपले आराध्य दैवत श्री रामलला अयोध्येमध्ये त्यांच्याच जागी पुन्हा विराजमान झालेले आहेत.
आणि ह्या जो पाचशे वर्षाचा संघर्ष होता, ज्यामध्ये लाखो लोकांना आपला जीव गमवावा लागला, पण आज ज्या कारसेवकांनी तो कलंकाचा ढाचा खाली आणून मंदिर निर्माणात योगदान दिलं, त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. खऱ्या अर्थानं हे सगळे कारसेवक म्हणजे श्रीरामाचे हनुमानच आहेत, जे राम कार्याकरता त्या ठिकाणी गेले होते. मला अतिशय अभिमान आहे की दोनही कारसेवेमध्ये मी त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये देखील होतो. लाठ्याही खाल्ल्या, गोळ्याही बघितल्या आणि ज्यावेळी कलंकाचा ढाचा खाली आला त्यावेळी त्याच ठिकाणी मी होतो, याचा मला देखील अभिमान आहे. आणि आज भारताची नवीन अस्मिता सुरू झाली आहे. आता भारतीय संस्कृती ही जगामध्ये सर्वमान्य होणार आहे. आता भारतीय विचार पद्धती जग स्वीकारणार आहे. आता भारत हा सर्व प्रकारच्या गुलामगिरीतनं बाहेर आलेला आहे. गुलामाचं प्रतीक संपलेलं आहे आणि आमचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे आज देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदीजी, ज्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं, त्या मोदीजींच्या हस्ते आज विराजमान झाले आहेत. म्हणून या दिवसाच्या तुम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि रवी राणांनी, नवनीत राणांनी हा जो आगळा वेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे, आपण सगळे आज अयोध्येला जाऊ शकलो नाही, पण आपली अयोध्या इथेच होती, आपले रामलला इथेच होते, आपले हनुमानजी इथेच होते. या हनुमानगडीमध्ये हा उत्सव अतिशय उत्तम प्रकारे साजरा केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.